हिंदू सूर्य महाराणा प्रताप की जय! हिंदू सूर्य महाराणा प्रताप की जय! हिंदू सूर्य महाराणा प्रताप की.
रिसाडी समाजाच्या वतीने महाराणा प्रताप यांची जयंती साजरी करण्यात आली. ही जयंती तारखेप्रमाणे होती. यावेळी धीरसिंग परदेशी, डॉक्टर साळुंखे, बंटी परदेशी, विकास पवार, रोहिदास सोनवणे, दीपक सोनवणे, आकाश चव्हाण, ऋषिकेश चव्हाण, ऋषिकेश सोनवणे, किशन चव्हाण, संतोष सोनवणे, विकी सोनवणे, कार्तिक सोनवणे आदी उपस्थित होते. यावेळी महिलांनी महाराणा प्रताप यांची भव्य रांगोळी साकारली होती.
आज हिंदू धर्मरक्षक महाराणा प्रताप यांची आज जयंती. आजच्या याच दिवशी या तेजपुंज रत्नाने या हिंदुस्थानात जन्म घेतला व या हिंदुस्थानाचे अख्खे भाग्य उजळून निघाले. आज हिंदू धर्म या तेजपुंज रत्नाने जगाच्या अंतापर्यंत पोहोचला आहे, त्याबद्दल मी सर्वात या दिवशी अभिवादन करतो. आज हा आपल्यासाठी अभिमानाचा दिवस आहे व सर्वांनी हा जयंती दिवस अति उत्साहाने साजरा करावा अशी मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हिंदू सूर्य महाराणा प्रताप सिंह यांचा जन्म नऊ मे पंधराशे चाळीस रोजी कुंभलगड, राजस्थान या ठिकाणी झालेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हिंदू सूर्य महाराणा प्रताप सिंह यांचे सोळा वय सोळा वर्षे वय असताना सुद्धा त्यांनी लढाई केलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे अकबराने पंच्याहत्तर टक्के हिंदुस्थानवर राज्य केलेले आहे, तरी महाराणा प्रताप सिंह यांना झुकू शकले नाही. आणि असे महाराणा प्रताप सिंह यांनी जनतेसाठी आणि देशासाठी घास खाऊन आपल्या आपल्या विरोधकांना पराभव करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेले आहे. असे आपले महाराणा प्रताप सिंह यांची तारखेनुसार आज जयंती साजरी होत आहे. एवढं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Dainik Bhramar साठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.